आदेश बाळासाहेबाचा आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष सध्या बाळासाहेब आंबेडकरांचा आदेश आलेला आहे आणि आम्हाला आदेश आल्यानंतर तिथं आर एस एसच्या ऑफिसर आणि मोदीच्या ऑफिसवर जायचं जर गरज पडली, बाळासाहेबाचा आदेश असेल तर मोदीच्या घरावर सुद्धा बाळा- आम्ही बाळासाहेबाच्या आदे- आदेशावर जाऊ शकतो. आणि उद्या पोलिसांनी जरी परमिशन नाकारली असेल तरीही वंचित बहुजन आघाडीच्या जालन्यामधून कमीत कमी दहा हजार लोक घेऊन आम्ही उद्या निघणार आहे. उद्या सकाळी आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करू आणि तुम्हाला दाखवून देऊ की बाबा आम्ही कसं जाणार आहे. आम्ही दहा हजार लोक जालन्यामधून वंचित बहुजन आघाडीचे क्रांती चौकात औरंगाबाद संभाजीनगरमध्ये क्रांती चौकामध्ये जाऊन हजर होणार आहे. आम्ही उद्या अकरा वाजता आम्ही त्या मोर्चाला हजर होऊ. सध्या बाळासाहेब आंबेडकरांचा आदेश आहे, आम्ही ते पालन करणार आहे. आणि दुसरा विषय राहिला की तिथून पुढे मोर्चाला जाण्यास ते परमिशन नाकारणार, तिथं आमचे नेते बघून घेते. बाळासाहेबांना आदेश केलेला आहे मोर्चाला सकाळी बाळासाहेबांची स्टेटमेंट आली आहे. ज्या आमच्या कार्यकर्त्यावर, ज्या आर एस एसच्या फक्त ज्या आर एस एसचे लोक जे कॉलेजच्या समोर, जे विद्यालयाच्या समोर तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं पुस्तक जर वाचत असते, त्याचे जर शिक्षण काही देत असते, त्याची ट्रेनिंग देत असते तर बाळासाहेब आंबेडकर म्हणजे त्याचं आम्ही स्वागत केलं असतं. पण तिथे आर एस एसची ट्रेनिंग दिली जाते, तिथं लोकांच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळं होऊ राहिल्या जातात. त्याच्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी विरोध केला आणि त्या कार्यकर्त्यावर त्या ठिकाणी अपात्र जामीन गुन्हा दाखल केला. त्याचा निषेध करण्यासाठी उद्या वंचित बहुजन आघाडीचा संघ कार्यालय आर एस एसच्या कार्यालयावर बाबा पेट्रोल पंप औरंगाबाद संभाजीनगर इथं मोर्चा आहे. त्या मोर्चाला आम्ही उद्या जाणार आहे. जालन्यातून दहा हजार लोक घेऊन मी वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष निघणार आहे.
जाऊ दिलं नाही तर काय करणार?
हा, बघून आम्ही आता आम्ही मॉब सोबत राहणार आहे. अं, जाऊ देणे पोलिसाला आम्ही तर आमचे आम्ही काही गुन्हा नाही करवलो. एवढ्या मोठ्या मोठ्या आंदोलन झाले तर तिथं त्याला लोक नाही आणि आम्हाला कोण पोलिसाला रोखणार? आम्ही जाणार आहे.
काय नाव आपलं?
विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष, जालना.